अनंत श्री विभूषित जगद्गुरू रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज, दक्षिणपीठ नाणीजधाम, तालुका जिल्हा रत्नागिरी, महाराष्ट्र यांच्या पादुका दर्शन सोहळ्याचे भव्य दिव्य आयोजन दिनांक 22 नोव्हेंबर 2024 रोजी शुक्रवारला कृषी उत्पन्न बाजार समिती लाखांदूरच्या भव्य पटांगणावर करण्यात आलेले होते. या आध्यात्मिक सोहळ्यामध्ये सकाळी 9 वाजता दरम्यान लाखांदूर शहरातून श्रींच्या सिद्ध पादुकांची भव्यदिव्य शोभायात्रा काढून श्रींच्या सिद्ध पादुकांचे आगमन कार्यक्रमस्थळी झाले. या शोभायात्रेत भंडारा जिल्ह्यातील सातही भंडारा, लाखांदूर, साकोली, मोहाडी, तुमसर, लाखनी, पवनी तालुक्यातील झावऱ्या सहभागी झालेल्या होत्या. त्या झावऱ्याच्या माध्यमातून त्यांनी पर्यावरण जनजागृती, देहदानाचे महत्त्व, वारकरी संप्रदायाबद्दल माहिती, प्लास्टिकमुक्त भारताचा संदेश, पायी दिंडी, रक्तदान इत्यादी देखाव्याद्वारे महत्त्व सादर केले. दिवसभर या आध्यात्मिक सोहळ्यामध्ये 14,000 महिला, पुरुष भक्तगण आणि पदाधिकारी यांनी हजेरी लावली होती. या स्थळी 100 जोडप्यांनी गुरुपूजन पण केले. उपासक दीक्षा अंतर्गत 500 नवीन भक्तगणांना उपासक दीक्षा देण्यात आली. या व्यतिरिक्त आरती सोहळा, प्रवचन, पादुका दर्शन आणि पुष्पवृष्टी असे आध्यात्मिक कार्यक्रम नियोजनबद्ध भव्य दिव्य स्वरूपात कार्यक्रम पार पडला. सामाजिक उपक्रमांतर्गत समाजातील गरीब आणि गरजू विधवा महिलांना जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज संस्थांतर्फे परमपूज्य जगद्गुरू श्री नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या संपन्न झालेल्या 59व्या वाढदिवसाचे औचित्य साधून 59 शिलाई मशीनचे वाटप कार्यक्रमस्थळी करण्यात आले. सर्व भाविक भक्तांकरिता महाप्रसादाचे आयोजन पण करण्यात आलेले होते. या आध्यात्मिक सोहळ्यामध्ये परमपूज्य जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या सिद्धश्री पादुकांच्या दर्शनाचा लाभ परिसरातील आणि जिल्ह्यातील समस्त भाविक भक्तांनी घेतला. या कार्यक्रमाचे संचालन जिल्हाध्यक्ष संतोष भुरे, आभार प्रदर्शन भंडारा जिल्हा सचिव होमराज वनवे यांनी केले. स्वस्वरूप संप्रदाय जिल्हा सेवा समिती भंडारा यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व तालुका सेवा समिती, सर्व सेवा केंद्र समिती, संग्राम सेना, सैनिक सेना, युवा सेना, महिला सेना आणि पुरुष सेना यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पवारसाहेब, पोलीस निरीक्षक लाखांदूर, श्रीकांत दोनाडकर, सचिव कृषी उत्पन्न बाजार समिती लाखांदूर, प्रवीण परब, पूर्व विदर्भ उपपीठ व्यवस्थापक पाचारणे दौरा प्रमुख, मुन्नालाल मोटघरे, सहपीठ प्रमुख छत्तीसगड, सुरेश लाखे, उपपीठ सहपीठ प्रमुख, पूर्व विदर्भ महिला निरीक्षक वैशाली चतुर, राजेश येडणे, जिल्हा निरीक्षक चंद्रपूर, मनोहर फंदे, ऑडिटर नाणीजधाम, गदरे, निरीक्षक लाखांदूर, दिलीप साठवणे, डॉक्टर सोमदत्ता करंजेकर, अजय शेंडे, पीठ लेफ्टनंट जनरल अनिल उरकुडे, पीठ सदस्य इत्यादी मान्यवर हजर होते. या ठिकाणी भंडारा जिल्ह्यातील मान्यवर तसेच पूर्व विदर्भ पीठावरील वरिष्ठ पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमात स्थानिक भक्तगण आणि पदाधिकारी यांनी सेवेच्या माध्यमातून मोठे योगदान दिले.